मी आता उभा आहे पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यासमोर. आता या वाड्याच्या परिसरामध्ये Pune शहरातील अनेक तरुण या ठिकाणी आलेले आहेत. आपण या तरुणांच्या मनामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकं काय आहे, खासदारांनी कामं केलेली आहेत का आणि त्याचबरोबर त्यांना कोणतं सरकार पाहिजे हे विचारणार आहोत. मला सांग, तू या शहरात राहतोस, Pune लोकसभा मतदारसंघात राहतोस, निवडणुकीचं बिगुल जवळपास वाजलेलं आहे, काय वाटतंय की मोदी सरकारने कामं केली आहेत का?
सध्याची परिस्थिती थोडीशी म्हणजे अनघातकच आहे आणि सध्या जो काही लोकांचा रोष आहे तो या सरकारवरती फार वाईट रोष आहे. जशी कामं व्हायला पाहिजे तशी ही कामं झालेली नाही आहे, कारण शहराचा ज्या गतीने विकास व्हायला पाहिजे त्या गतीने विकास झालेला नाही आहे आणि थोडासा याबाबतीत लोकांचा रोषच आहे. आणि सध्या निवडणुकी जशी जशी निवडणूक जवळ येते तशी आश्वासनाची जी काही खैरात आहे ती लोकांना दिल्या जाते, पण ती प्रॅक्टिकली पूर्ण केल्या जात नाही आहे. त्यामुळे सध्या जनताही नाराजच आहे. आता जे काही आपण पुण्यातलं वातावरण पाहतो ते वातावरण थोडंसं व्यवस्थित नाही आहे आणि जे काही कामं आहेत सगळी कामं ती व्यवस्थितरित्या पार पाडल्या जात नाही आहे आणि ती कामाची जी गती आहे ती फार कमी आहे सध्या.
कामाची गती कमी आहे असं तुला म्हणायचं आहे. मला सांग, या मतदारसंघातले जे खासदार आहेत त्यांनी या मतदारसंघातली कामं केलेली आहेत असं वाटतंय का तुला?
शक्यतो अजूनपर्यंत ज्यांनी जे आश्वासनं दिली होती ती पूर्ण केलेली नाही आहेत आणि MPSCच्या मुलांचा पण खूप मोठा गोंधळ आहे की अजून त्यांना जी आश्वासनं दिली होती की तुमची मेगा भरती येईल, हे येईल, अजून एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहेत. याच्यानंतर काय होते ते बघूया.
मला सांग, महाआघाडी, गठबंधन अशा सगळ्या चर्चा सुरू आहेत देश पातळीवर, तुला काय वाटतंय कोणतं सरकार सक्षम नेतृत्व देऊ शकेल असं वाटतं?
तसं तर भाजप सरकार तर अजिबात देणार नाही, पण भाजप सोडून इतर सगळे चालेल, कारण आश्वासनाची सबसिडी देऊन मरणाच्या सबसिडीवर आमच्या शेतकऱ्यांना लटकवणारे भाजप सरकार आहे. त्यामुळं या भाजप सरकारचा सगळ्यात पहिले जाहीर निषेध, कारण इथला प्रश्न हा आमच्या इथल्या माणसांचा हा मातीचा प्रश्न आहे, पण भाजप सरकार हे जातीवरती नेते. इथल्या पोरांना रोजगार हवाय, पण त्यांना मंदिर मंदिरच्या नावाने ते हे करत चाललेत, सांगत चाललेत. प्रश्न मुळात वेगळा आहे आणि उत्तर ती वेगळीच सांगतात. लोक इथं कांदा कांदा वरडतात आणि ते तिकडनं राम राम सांगतात, परंतु इथल्या पोरांना राम नकोय ना किंवा मंदिर नकोय ना मस्जिद नकोय. आम्हाला फक्त किंवा तुम्ही मंदिर बांधा नाही तर मस्जिद बांधा, नाही तर एकावर एक दोन्ही बांधा, पण आमच्यासाठी तरुणांचं रोजगाराचं काय केलं? 2 कोटी रोजगार तरुणांना रोजगार देण्याचं आश्वासन ह्या मोदी सरकारने दिलं होतं, पण त्यातला एकही रोजगार आमच्या इथल्या तरुणांना भेटला नाही. त्या ह्याचं काय करणार?
देश पातळीवर किंवा जगाच्या पातळीवर मोदींनी खूप मोठं नाव केलेलं आहे, अशा प्रकारची चर्चा आहे, अशा प्रकारचं एकूण चित्र दिसतंय. मग तू मोदी सरकारवर इतकं नाराज होण्याचं कारण काय? त्यांनी काही कामच केली नाही असं म्हणायचं?
नाही नाही, केली ना कामं, आश्वासनं देण्याची कामं केली आणि जाहिरातीची 3400 कोटी रुपयाची जाहिरातीची कामं केली, एवढं मात्र नक्की आहे. त्यांनी जे 2 वेळा कर्जमाफी.
सरकारनं सकारात्मक किंवा कोणतीच कामं केलेली नाहीत अशा प्रकारचा आक्षेप तुझा आहे. मला सांग, या मतदारसंघात ज्या पद्धतीने विकास पाहिजे होता त्या पद्धतीनं झालेला आहे का? आणि सरकारचे एकूण धोरणात्मक निर्णय घेण्यात कुठे सरकार कमी पडले की व्यवस्थित केलेलं असं वाटतंय तुला?
नाही, निश्चितच जे धोरणं पाहिजे, जशी आखली पाहिजे होती तशी काय आखलेली नाही आहे. Pune लोकसभाचं जर बोलायचं जर झालं तर आपल्या इथले खासदार जे आहेत शिरोळे साहेब, ते म्हणजे निवडणुकीच्या सुरुवातीला ते नंतर दिसले, नंतर गायबच झालेत. नंतर त्यांनी काय विकास केला हे देवच जाणू, म्हणजे ते दिसतेच नाहीत, फेरफटकासुद्धा मारते नाही असं आहे इथलं. आणि दुसरं मोदी सरकारच्या जर बाबतीत बोलायचं झालं की जसं काही आमच्या मित्रांनी बोललेत की 2014 पूर्वीची जी स्थिती होती ती खूप उलटी होती. म्हणजे मोदी साहेबांचा जो वर्ग होता तो नव मतदार होता आणि तरुण होता. त्या तरुणांमध्ये मोदी साहेबांची प्रचंड अशी क्रेज होती की मोदी साहेब येतील आणि असं प्रचंड असं काहीतरी वेगवेगळं करून दाखवतील असं त्यांचं मत होतं. परंतु ते जे होतं ते हळूहळू हळू कुठेतरी कमी होत गेलं, कारण की का लोकांना कळायला लागलं की हे बोलतात जास्त आणि करतात कमी. कारण की जर बघायचंच करतात कमी.
बोलतात जास्त करतात कमी असं तुझं मत आहे. मला सांग, काहीच झालं नाही असं म्हणायचं? कारण ज्या पद्धतीने ही सगळी मुलं तरुण बोलतायत.
काहीच झालं नाही असं म्हणता नाही येणार, कारण ह्या मोदी सरकारचं ते जे काँग्रेस सरकार होतं आपलं, ते जे इम्प्रूव्हमेंटचं जे रेट होतं, डेव्हलपमेंटचं रेट होतं, त्या मानाने ह्या 4 वर्षात जे रेट होतं ते काही पटीने वाढलं आहे. आणि आपण बघू शकता GDPची News आलेली होती संक्रांतीचं की आपलं 6वं रँक आहे आपलं भारताचं. आणि आता जर 2020पर्यंत काही फायनान्शियली काही अडचण आला नाही तर आपलं 5वं देश येईल, जे आपण UKला आपण मागे टाकू. तर असं म्हणता नाही येणार की भाजपनी काही कामं नाही केली, बऱ्यापैकी मोठ्या जे इंटरनॅशनल अफेअर्स आहेत त्यावर जास्ती लक्ष दिलं. मोदी सरकारची अशी ते अपेक्षा आहे की जे आपले स्मॉल स्केलवर जे आहेत, जे शेतकरी आहेत, अशा एम्प्लॉयमेंट आहेत, त्यावर लक्ष द्यावं जरा. बाकी
मला सांग की मोदी की राहुल गांधी?
मोदी.
मोदी की राहुल गांधी?
नाही, हा पर्यायच होऊ शकत नाही, कारण की आम्हाला जे मतदार आहेत किंवा जे लोक आहेत त्यांना पुढं कोण आहेत ते गरजेचं नाही आहे. त्यांच्या सामान्यांचे जे प्रश्न हाताळणारा असा एखादा नाव पाहिजे. आणि आपण मोदी आणि राहुलपेक्षाही दुसरा नाही पर्याय का शोधू शकत नाहीत?
आम्हाला ना मोदी ना राहुल गांधी, त्याच्यापेक्षा लोकांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न मांडणारा व्यक्ती हवा आहे. आम्ही व्यक्ती बघून मतदान करणार नाही, तर आम्ही त्यांची कार्यपद्धती बघून मतदान करणार आहे, अशा प्रकारचं मत या तरुणांनी नोंदवलेलं आहे. एकूणच आपण बघतोय की संमिश्र अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत ज्या या सरकारबद्दल हे नवमतदार किंवा हा तरुण वर्ग व्यक्त करतोय. मी आता आलो आहे पुण्यातल्या सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये संज्ञापन वृत्तपत्र विभागाच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर आपण गप्पा मारणार आहोत. हे नवमतदार आहेत, त्याचबरोबर तरुण आहेत, यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे स्थानिक खासदारांनी काम केलं आहे का? देशामध्ये महागठबंधन करण्याचा प्रयत्न जो सुरू आहे तो यशस्वी होईल का? मोदींची कामकाजाची पद्धत योग्य होती का? आणि त्यांनी केलेल्या कामाबाबत हे तरुण मतदार समाधानी आहात का? या सगळ्या प्रश्नांची चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. मला सांग, स्थानिक खासदारांनी Pune लोकसभा मतदारसंघात कामं केलेली आहेत?
स्थानिक खासदारांचं काम असं विशेष करून लक्षात येत नाही आणि असे ठोस असं काही कामं नाही, त्यामुळे जनतेत त्यांच्याबद्दल निराशा आहे आणि मोदींची लाटसुद्धा ओसरत चालली आहे वगैरे, त्यामुळे त्यांची शक्यता यापुढे कमी आहे निवडून येण्याची. त्यामुळे काँग्रेसने जर एक आश्वासक चेहरा दिला तर मे बी काँग्रेस येऊ शकतं.
अनेक योजना राबवल्या मोदी सरकारने, त्या जनतेपर्यंत पोहोचल्या नाहीत का? नेमकं काय झालं?
पहिली गोष्ट म्हणजे फक्त आश्वासनांचा पाऊस पडत गेला. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की आता एक उदाहरण देतो मी, विमाननगर किंवा तो जो मेट्रोचा रोड होता त्याच्या अगोदर 2 वर्षांपूर्वी तिथे BRT होती. म्हणजे BRT आणि मेट्रो यांचं आता दोन्ही पद्धतीने काम चालू आहे. आता BRT पूर्णपणे ती काढणार आहेत आणि त्या जागी मेट्रो ते ठेवणार आहेत. म्हणजे नेमकं कशा पद्धतीने तो विकास चालला आहे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आत्ताच्या सध्याच्या राजकारणात आपल्याला दिसत येतो. आणि आश्वासनं नको आहेत, आता काम हवं आहे. सबका साथ सबका विकास तुम्ही म्हणालात खरं, परंतु ते दिसून येत नाहीत. आणि एक आश्वासक जसा हा माझा सहकारी म्हणाला की आश्वासक चेहरा किंवा एक नवीन नेतृत्व पाहिजे. पुण्यातील खासदार म्हणजे दिसून येत नाहीत की त्यांचं काम शहरांमध्ये आहेत का, फक्त नावाला जे 6 खासदार असतात लोकसभेवर निवडून जातात, त्यानंतर त्यांचा जो मतदारसंघातला वावर आहे तो कुठेतरी कमी जाणवताना दिसून येतो. आणि मग आपण पाहतोच की मग विकास असेल ह्या कुठे रेंगाळत चालतात.
मला सांग की कोणती कामं करायची राहिलीत आणि कोणती झालेली आहेत?
मेट्रोचा प्रकल्प तर आहेच, जसा माझ्या मित्राने सांगितलं की तो नियोजित वेळेत पूर्णच झाला नाही आहे आणि अजूनसुद्धा बरीच कामं त्यांनी प्रस्ताव जसं सांगितलं होतं तसं काहीच नाही झालं आहे. आणि त्याबरोबरच किरकोळ फुटपाथची कामं काढणं, त्यामुळे लोकांचीच कोंडी होती आहे. त्यामुळे सरकार असं वेगळं काही करत आहे ते अजिबात नाही आहे तसं काही. आणि मोदी लाटेचा पण फारसा प्रभाव आता ओसरत चालला आहे तोही.
तरुणांचे प्रश्न सुटलेले आहेत का? काय वाटते तुला तरुणांचे प्रतिनिधी म्हणून?
मोस्टली तरुणांचे जेवढेही प्रश्न होते म्हणा एम्प्लॉयमेंटच्या हिशोबाने म्हणा किंवा एज्युकेशनच्या हिशोबाने म्हणा, तर त्यालाही एवढा काही पुरावा किंवा सपोर्ट मिळालेला नाही आहे. त्याच्यावर काम झालेलं आम्ही बघितलं नाही आहे सध्या. पण बाकीच्या इलॉजिकल गोष्टींवर जरा जास्त प्रभाव पडला गेला आहे, जसं की पुण्याचं नाव जिजाईपूर वगैरे ठेवणं, हे असं इलॉजिकल विषय खूप पुढे आलेत रॅदर दॅन एम्प्लॉयमेंट किंवा एज्युकेशन. ते
लोकांच्या प्रश्नाला मोदी सरकारने हात घातला का? खासदारांनी हात घातला का?
बेसिकली त्यांनी जी आश्वासनं दिली किंवा मोठ्या मोठ्या सभेतनं भाषणं करणं, तर ते प्रत्यक्षात ग्राउंड लेव्हलला उतरलेलं दिसलं नाही. त्यांनी अनेक चांगल्या योजना राबवल्या, म्हणजे डिजिटल इंडिया असेल किंवा शिक्षण क्षेत्रात काही नवीन करण्याचं असेल, पण ते लोकांपर्यंत तितकं पोचलं नाही. जरी समाज माध्यमांवर त्यांनी खूप सक्रियता दाखवली असली तरी इम्प्लिमेंटेशनचा अभाव जो काही खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे ते लोकांना अपीलही झालं नाही आणि त्यांच्यापर्यंत व्यवस्थितपणे पोचलंही नाही.
पुणेकरांना नेमका कोणता कशा प्रकारचा खासदार हवा आहे?
जो लोकांना समजून घेईल आणि लोकांच्या नक्की गरजा काय आहेत किंवा आत्ता कसं होतं आहे की खासदारांच्या मनातल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करायला लागल्यात, पण लोकांच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्या ते पूर्तता करत नाहीत. त्यामुळे लोकांच्या मूलभूत गरजा शोधून त्यांच्यावरती फास्ट प्रोसेस करणं आणि तसं काम करणं प्रत्येक पुणेकराला अपेक्षित आहे आणि तसं येणाऱ्या खासदारांनी केलं पाहिजे.
केंद्रामध्ये कशा प्रकारचा पंतप्रधान पाहिजे आहे? आता महागठबंधनचा प्रयत्न सुरू आहे, एकीकडे मोदी आहेत, दुसरीकडे राहुल गांधी आहेत, तिसरीकडे महागठबंधनाच्या माध्यमातून सगळे, काय वाटते तुला बघितल्यानंतर?
माझं वैयक्तिक मत असं आहे की मला तिन्हीमधलं कोणी नको आहे, कारण की मी नागपूरचा असल्यामुळे गडकरींच्या नावाची चर्चा जी सुरू झालेली आहे सध्या आणि गडकरींचे स्टेटमेंट दिलेले आहेत आणि गडकरींचा एक सर्वसमावेशक नेता म्हणून जी एक ओळख आहे, त्यामुळे मला असं वाटतं की गडकरींकडे मी समोरचा पंतप्रधान म्हणून बघतो आणि ती क्वालिटी पण मला त्यांच्यामध्ये वाटते. बेसिकली मी मोदींचा आधी फॅन होतो, पण एकंदर मोदींची काम करण्याची शैली आणि बाकी सगळं बघितलं तर भंपकपणा लवकर कळला. त्यामुळे मी सध्या तरी BJPला मत देणार नाही, पण एकाच अटीवर देईल, जर गडकरी पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील तर.
आपण पाहिलं की मोदी नकोत, राहुल नकोत, गडकरी जर पंतप्रधान झाले तर मतदान देईन असं म्हणतात. वारं कोणत्या दिशेने वाहत आहे?
ज्या पद्धतीने तिसरं गठबंधन बनू पाहतंय त्याचा जर पाहिलं आणि ते जर बनलं तर त्याचा इनडायरेक्ट फायदा हा भाजपलाच होईल. भाजप तीन राज्यांमध्ये जरी हा सत्ता हरलेली असली तरी आपण जर आसाम वगैरे तिकडचा प्रदेश पाहिला तर तिकडं मोठ्या प्रमाणात भाजपने गुंतवणूक केलेली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलेलं आहे. इकडची कमी तिकडं कदाचित ह्यावेळी ते भरून काढू शकता आणि जर तिसरं गठबंधन आलं तर हे तर नक्की आहे की भाजपला त्याचा फायदा होणार.
मोदींना पुन्हा एकदा संधी द्यायला पाहिजे का? काय वाटतं तुला?
द्यायला पाहिजे की नको ही गोष्ट दुय्यम आहे, पण तसा ठोस विरोधकही नाही आहे समोर. म्हणजे राहुल गांधी तर पर्याय नसूच शकतोय आत्ता ह्या परिस्थितीत, कारण ज्या ज्या पद्धतीने त्यांचा काम करण्याचा एक नवीन राजकारणात त्यांचा वावर सुरू झाला.
राहुल गांधी?
म्हणजे आत्ता कालच त्यांनी काय ते गरिबांना पगाराची जी हे केली, तर 65 कोटी गरीब आहेत आणि मग त्याचा एकूण पगार आणि हे ते किती तो आकडा मोठा आहे आणि हा सगळा भार शासनावर पडणार आहे, तर मग हा पैसा आणणार कुठून? तर साध्या साध्या गोष्टी त्यांना कळू नये इतपत ते राजकारण करतायत. आणि राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं, तरुण चेहऱ्यांच्या नावावर त्यांनी अख्खं राजकारण केलं आणि तरुण चेहऱ्यांनाच समोर न ठेवता म्हातारे परत मुख्यमंत्री म्हणून केले. तर या गोष्टीचा परिणाम होईल नक्कीच.
बोले तसं चाले नाही.
हां, नाहीच आहे, त्यामुळे ते दिसून आले.
मला सांग की आपण पाहतो की देशात 5 वर्षे संधी दिली मोदींना, त्यांनी अनेक योजना आणल्यात, पण त्यात योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या का? एक तरुण म्हणून तुला काय वाटतं?
योजना आणल्या पण त्याचा काही परिणाम झाला नाही. आत्ताच एका राष्ट्रीय सर्वेनुसार की आघाडीच्या सरकारच्या काळात 45 वर्षापूर्वी देशातील बेरोजगारीची संख्या 2.1 होती आणि आत्ताच्या सर्वेनुसार 6.1 झालेली. मग मोदींनी योजना आणल्या मेक इंडिया, डिजिटल इंडिया. मग जर योजना आणल्या असती तर युवकांना रोजगार का नाही? मग 6.1 आकडेवारी वाढली कसं काय? आणि दुसरा प्रश्न माझा आहे की आता राहुल गांधी आणि मोदींची जी चर्चा होती की पंतप्रधान, आम्हाला पंतप्रधान कुणी पण असून द्या, पण तो ठोस निर्णयाने आश्वासन देणारा घेणारा असावा पंतप्रधान.
पुण्यासाठी कसा खासदार पाहिजे आणि केंद्रात पंतप्रधान कसा पाहिजे?
सर, खरं सांगायचं ना तर अनिल शिरोळे हे एक सभ्य गृहस्थ आहेत. मुळातच त्यांचा पिंड असं लोकांना दाखवण्याचा नसतो. त्यांनी आजवर खूप कामं केलीत. नुकताच त्यांचा अहवाल प्रकाशनाचा कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री हे उपस्थित होते. त्या कार्यक्रमालाही मी होतो. खरं जर बघितलं तर जे संसदेचे काय म्हणतात त्याला लायब्ररी आहे, तिथं सगळ्यात जास्त वेळ व्यतीत करणारा खासदार म्हणून अनिल शिरोळेंचं तिकडे नाव लौकिक आहे. सोबतच नरेंद्र मोदींच्या अगदी जवळ असलेल्या काही लोकांपैकी ते आहेत. म्हणजे जर बऱ्याच वेळा बघितलं ना तर हे सोबतच असतात. त्याचबरोबर पुण्याच्या सराउंडिंगमध्ये म्हणजे सुप्रिया सुळे असतील किंवा मावळचे श्रीरंगाप्पा बारणे असतील, शिरूरचे मला वाटतं शिवाजीराव आढळराव पाटील असतील, या लोकांनी खूप चांगलं काम केलं आहे. पुण्याला असाच खासदार असावा ना की कुणीतरी आता त्यांच्यातच चालू आहे, 3-4 लोक आहेत, कुणी काकडे काय ते असे धनशक्तीच्या बळावर किंवा अशा याच्यावर नकोच. आणि एक शिरोळेंची जी एक काय म्हणतात त्याला जी जी घडण आहे ना ती त्याच एका विचारधारेने झाली आणि निश्चितच खूप चांगलं काम करतायत. आणि देशात जर तुम्ही म्हणाल तर नरेंद्र मोदींना सध्या तरी कुठला पर्याय नाहीच आहे आणि जेही अवेलेबल आहेत ते सगळे मला नाही ते वाटत टिकतील ते. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींना निश्चितच हा अजून एक, हां बरोबर ना, आणि हा एक पर्याय नक्कीच नरेंद्र मोदी आलेच पाहिजे.
हे जे सगळे तरुण आहेत ते उद्याचे पत्रकार आहेत, पत्रकारितेचं प्रशिक्षण घेत आहेत, पण या सगळ्या तरुणांच्या मनामध्ये आपल्या भारताचा पंतप्रधान कसं पाहिजे आणि त्याचबरोबर खासदार कसा पाहिजे याच्याबद्दल अनेक प्रश्न आहेत. जो व्यक्ती जे आश्वासन देतो ते आश्वासन पाळणारा असावा आणि त्याचबरोबर युवकांना रोजगार देणारा असावा, अशा प्रकारचं मत या सगळ्या तरुणांचं आहे.
भारत हा तरुणांचा देश आहे, त्यामुळं तरुणांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. मी आता Pune लोकसभा मतदारसंघात आहे, सिंहगड कॉलेज परिसरामध्ये आहेत. नेमकं या तरुणांच्या मनामध्ये काय आहे आपण जाणून घेऊयात. तरुण माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की केंद्र सरकारनं जी केलेली कामं आहेत ती व्यवस्थित केलेली आहेत का आणि त्याचबरोबर खासदारांनी आश्वासन जे दिलेलं होतं ते पूर्ण केलेलं आहे का. मला सांग, इथल्या स्थानिक खासदारांनी दिलेलं आश्वासन पाळलंय असं वाटतंय का तुला तरुण म्हणून?
बऱ्यापैकी तर 80% पूर्ण करतातच आहेत आणि जे काँग्रेसच्या काळात झालं नाही ते तरी BJPच्या काळात होतच आहे सगळं. तर माझ्या मते आपल्या अनिल शिरोळे यांनी चांगलं काम केलेलं आहे या खासदार लोकसभा मतदारसंघात तरी. या वर्षी पण म्हणजे यावेळी ह्या टर्मला पण तेच हवेत खासदार.
तेच हवेत. मला सांग की जे तरुणांना आश्वासन दिलेलं होतं, रोजगाराचं आश्वासन दिलेलं होतं, ते पूर्ण झालेलं आहे का?
हो, मला तर वाटतं की पूर्ण झालं आहे. जसं आता आपण बघतोय की मोठे मोठे कंपनी, जसं काय ॲपल झाले, शायोमे झाले, ते सगळे इंडियामध्ये त्यांचे प्लांट्स टाकताय. आपलं जर आपण चाकण जरी बघितलं तरी ते बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे आता. मला वाटतं मोदी सरकारने त्यांचं काम केलं आहे व्यवस्थित. जर इंडियाने बरोबर त्यांच्या पावला भोवती चालले तर आपल्याला पुढे जाऊन मे बी अजून 10-20 वर्ष तर गव्हर्नमेंट चेंज करायची काही गरज नाही आहे.
अनेक योजना आणलेल्या आहेत, त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत का, त्याच्याबद्दल काय सांगशील?
मोदी सरकारनी जे पण केलं आहे ते आपल्यासाठी चांगलं केलेलं आहे. त्यांनी काय त्यांचे ॲडव्हान्टेजेस पण आहे, काही डिसॲडव्हान्टेजेस पण आहे. लोकांना काही गोष्टी पटल्या नाही, जसं GST, जसं आयुर्वेदिक प्रोडक्टवर GST कमी पाहिजे, पण तेव्हा 12% होतं. मग मीटिंग पोस्टपोन करून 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 12%वरून 5% झालं. पण आता जे पण आहे ते चांगलं झालं आहे त्यांच्यासाठी. डिमॉनिटायझेशन त्यांनी चालू केलं, ब्लॅक मनी बाहेर पडलं, लोकांना कळालं.
स्वप्नातला भारत घडतोय का? स्थानिक खासदारांनी त्या दृष्टीने पावलं उचललेली आहेत का?
हो, त्यांनी पावलं उचलली आहेत. मोदी सरकारांनी तो एकदम छान हे घेतलेला आहे, त्यांनी निर्णय छान घेतलेला आहे. त्यांच्या हिशोबाने सगळं जे करतायत ते एकदम छान करतायत. सगळं आम्हाला सिस्टीम वगैरे, एज्युकेशन सिस्टीम, डेव्हलपमेंट सायकल वगैरे एकदम छान चालू आहे. मेट्रो वगैरेचं काम चालू आहे पुण्यात. सगळं म्हणजे सगळे ट्रान्सपोर्टेशन वगैरे कॉस्ट वगैरे कमी होत आहेत. हा, काही गोष्टी आहेत ज्या त्यांनी चेंज करायला हव्यात, पण ते एवढ्या लवकर होत नाही, काही गोष्टींना वेळ लागतो. तर मोदी सरकार करतील असं मला वाटतं.
करतील असं तुला आशा आहे. मला सांग की 5 वर्ष मोदी सरकारने दिलेले आहेत, आणखी 5 वर्ष देण्याची गरज आहे का? आणि त्याचबरोबर मोदी सरकारला टक्कर देण्यासाठी काँग्रेस उतरलेला आहे, राहुल गांधी आहेत. राहुल गांधी चालतील की मोदीच परत हवेत, काय नेमकं सांग?
मोदींनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे 5 वर्षामध्ये आणि जर राहुल गांधींकडे दिलं तरीसुद्धा ते यूथच्या साईडनी एक चांगलं पाऊल घेतील असं वाटतं. पण मोदी सरकारने पण चांगलं केलेलं आहे आणि ज्या ज्या सिस्टीम त्यांनी केल्या आहेत, काय काय डिसॲडव्हान्टेजेससुद्धा आहेत, जे गरीब आहेत त्यांनासुद्धा त्रास झाला आहे गोष्टीचा, पण चांगलं केलं. बाकी जे जे आहेत गोष्टी त्या चांगल्या केल्या त्यांनी.
दोघंही चांगले आहेत असं म्हणायचं आहे. मला सांग, तू तरुणी आहेस, ज्या दृष्टीनं आश्वासन दिलेलं होतं सरकारनं ती आश्वासनं पाळलेत असं वाटतंय का? रोजगाराचे प्रश्न मिटलेले आहेत का, नेमकं काय?
रोजगारचे प्रश्न हां थोडीफार मिटलेली आहेत आणि थोडीफार नाही आहेत. सो माझं मत आहे GSTवरती आहे, पण GST यांनी खूप लावला आहे, खूप टक्क्यांनी लावला आहे, तो कमी करायला पाहिजे की जेणेकरून जे रोजच्या आहेत गरजा ते पूर्ण होत नाही आहेत थोड्याफार.
तुला काय वाटतं की कोणतं सरकार अपेक्षित आहे, कोण पुन्हा पंतप्रधान व्हायला पाहिजे असं वाटतंय तुला?
तसं तर पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदीच व्हायला पाहिजेत. त्यांच्याही काही स्कीम ज्या आहेत त्या खूप चांगल्या आहेत, पण त्या पूर्णपणे व्यवस्थित डेव्हलपमेंटमध्ये आल्या पाहिजेत. बाकी काही नाही.
आपण ऐकला हा तरुणांचा आवाज काय म्हणतो. मोदी सरकारने खूप चांगलं काम केलेलं आहे, पण त्यातल्या काही गोष्टी अजूनही जनतेपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत, त्या पोहोचाव्यात अशा प्रकारच्या सगळ्या तरुणांचं मत आहे. मी पुण्यातल्या अभिनव कला महाविद्यालयामध्ये आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुलं मुली आहेत जे नवमतदार आहेत. नवमतदारांनी एखादी गोष्ट ठरवलं तर काय होतं हे यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे. आपण नवमतदारांशी गप्पा मारणार आहोत, नेमकं त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत एकूण या सगळ्या केंद्र सरकारच्या परफॉर्मन्सबद्दल.
मोदी जे काम करतायत ते खूप चांगलं करत आहे आणि त्यांना परत एकदा संधी द्यावी, कारण त्यांनी नोटबंदीचा जो हे केला आहे त्याचा काहीतरी तर मोठा विचार करूनच त्यांनी केला असेल.
भरपूर अपेक्षा पूर्ण झाल्यात सरकारकडनं तशा. फक्त काही 60 वर्षाचा कचरा साफ करायला अजून काही वर्ष त्यांना संधी द्यायला हवी अजून.
कामं तशी भरपूर केलेली आहेत, पण अजून काही कामं आहेत ती पूर्ण करायला पाहिजेत असं मला वाटतं. आणि मोदी सरकारने बरेच चांगले कामं केले आहेत. नोटाबंदीचा एक मोठा निर्णय घेऊन त्यांनी बरंच मोठं काम केलेलं आहे. तसेच असंच त्यांनी करत राहावं.
मोदींनी आधी आश्वासनं दिली होती, त्यातली का मला मला तरी वाटत नाही की काही पूर्ण झाली असतील. कारण की आज शेतकऱ्यांची परिस्थिती बघता दुष्काळ एवढा मोठा आहे, परत आत्महत्या पण पूर्णपणे थांबलेल्या नाही आहेत.
मला सांगा, किती लोकांना असं वाटते की यावेळेला पुन्हा मोदी सरकारला संधी द्यायला पाहिजे? त्यांनी हात वरती करा. आता मला सांगा की राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत अशी किती लोकांची इच्छा आहे? राहुल की मोदी? मोदी. तिसऱ्या आघाडी सुद्धा बांधली जाते, महाआघाडी, महागठबंधन केलं जाते, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, ते चांगला परफॉर्मन्स करू शकतील का? ज्यांना वाटते त्यांनी हात वरती करा. हे तरुण मतदारांचं मत आहे. मोदी सरकारला पुन्हा एकदा संधी द्यायला पाहिजे. 5 वर्षाचा कालखंड हा खूप कमी आहे, त्यामुळे त्यांचा परफॉर्मन्स सुधारायला आणखी काही वर्षे देण्याची गरज आहे असं नवमतदारांना वाटतंय.